नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पेपर कटिंग जे आपले पॅटर्न असतात तर पॅटर्न पिसावरती मांडून कशा पद्धतीने कटिंग करायची आणि जे आपले पॅटर्न असतात नाही कशा पद्धतीने सिक्युअर करायचे. तर बघा इथे पॅटर्न मी किती व्यवस्थित ठेवलेले आहेत. याच पॅटर्नवरती मी 10 वेळेस ब्लाऊज शिवलेलं असेल आणि याला बघा पिन लावून मी व्यवस्थित ठेवलेला आहे. पॅटर्न अजिबात कुठेही खराब न होता इथे व्यवस्थित ठेवलेला आहे. तर पॅटर्न कसं मांडायचं तर बघा पाठ, त्यानंतर क्रॉसपट्टी अशी आणि हा साईडचा भाग जो आहे ॲज it is जशाला तसा ठेवायचा आणि त्यानंतर इथे क्रॉसपट्टी ठेवायची, सॉरी कटोरी ठेवायची आणि एका याला पिनानं सेट करून ठेवायचं आणि याच्यावरती आपल्याला ज्या कस्टमरचं असेल त्याचं नाव लिहून घ्यायचं. म्हणजे नाव लिहिल्यानंतर इथे बघा नाव लिहून घ्यायचं आहे आणि आपण एक साडीचा बॉक्स म्हणा किंवा लहान मुलींचा वन पीसचा जो मोठा बॉक्स असतो अशा बॉक्समध्ये सगळ्या कस्टमरचे पॅटर्न ठेवून द्यायचे आणि त्याच बॉक्समध्ये एक आपल्याला चिठ्ठी ठेवायची असते, कोणत्या कोणत्या कस्टमरचे याच्यामध्ये आपल्याकडे पॅटर्न आहेत. म्हणजे प्रत्येक वेळेस ते पॅटर्न आपल्याला उचकवायची गरज नाही लागत. आणि आपण काय करणार की इथे प्रत्येक चिठ्ठीवरती नाव लिहिणार आणि ते नाव जर त्या चिठ्ठीवरती असेल तरच आपल्याकडे इथे पॅटर्न आहे हे आपल्या लक्षात येतं आणि आपल्याला हवं ते पॅटर्न आपण काढून घ्यायचं. जर नाव नसेल तर त्या बॉक्समध्ये आपल्याला उचकवायची गरज नाही आहे किंवा मग आपला दुसरे पॅटर्नही खराब होणार नाहीत. या पद्धतीने असं हे सिक्युअर करून ठेवणं फार गरजेचं आहे. आता बघा इथे या पद्धतीने मी ठेवलेलं आहे. याच्यामध्ये माझी लिस्ट पण आहे. एक लहान मुलींचा जो वन पीसचा बॉक्स असतो याच्यामध्ये मी ठेवलेला आहे. आता इथे मी अस्तर घेतलेला आहे बघा आता इथे, आणि मी बाहीचं पेपर पॅटर्न कधीच कट करत नाही, बाही डिरेक्टली पेपरवरती कट करते. तर या पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेला आहे पीस अस्तर जो आहे तो, आणि याच्यावरती मला स्लीव्ज कट करून घ्यायचे आहेत. आता यालाही मी पिनानं सेट करत आहे कारण स्लीव्ज जे आहेत लहान मोठे अजिबात होणार नाही त्याच्यासाठी. आता हा जो ब्लाऊज आहे ॲज it is मी ते ठेवून घेणार आहे. बघा आता खालच्या साईडला अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणून मी सोडणार आहे आणि वरच्या साईडला अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडणार आहे. ॲज it is बाही कस्टमरला हवी होती, याच्यामध्ये थोडाही चेंज नको होता, त्यामुळे मग मी आहे असं ठेवलेलं आहे स्लीव्ज. इथे मेजरमेंट अजिबात मी घेतलेलं नाही आहे. खाली अर्धा इंच सोडलेलं आहे आणि वरही अर्धा इंच सोडून मी इथे खूण करून घेतलेली आहे. पहा इथे खूण करून घेतलेली आहे आणि त्यानंतर इथेही जिथे आपली शिलाई मार्जिन आला आहे तिथं खूण करून घेतलेली आहे. आता शिलाई मार्जिन जिथे आलेली आहे तिथे सरळ 2 इंचाची आतमध्ये लाईन ओढायची आहे. तर बघा इथे एंड आहे आणि इथे आतमध्ये 2 इंच आहे. इथे वरची शिलाई सॉरी वरची बाहेर लांबी होती तर इथे लांबी घेतलेली आहे. एक दीडच्या 2 खुणा करून घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणी दंडघेर घेऊन एक्स्ट्रा 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं आहे. दंडघेर आहे 6 आणि एक्स्ट्रा 2 इंच शिलाई मार्जिन म्हणजे 8 आहे. तर इथे बघा आता या पद्धतीने मी बाहीचा आकार ड्रॉ करून घेणार आहे. पहा इथे माझा बाहीचा आकारही ड्रॉ झालेला आहे. या पद्धतीने अतिशय कमी वेळामध्ये मी इथे बाही कटिंग करते, जास्त वेळ न लागता. कस्टमर आणि पेपर पॅटर्नला, बाहीच्या पेपर पॅटर्नला सांभाळत बसायलाही खूप वेळ लागतो आणि बाहीचं पेपर पॅटर्न ते थोडंसं लांब असतं, मग खराब होतं लवकर. त्यामुळे मग मी इथे बाहीचं पेपर पॅटर्न काढत बसत नाही, याच पद्धतीने अस्तर कटिंग करून घेत असते डायरेक्टली. आता बघा इथे अस्तरचा एक जो भाग होता तोही लगेच मी इथे कट करून घेतलेला आहे. आता बघा बाकीचे पॅटर्न जे आहेत ते बघा इथे पिनानं मी सिक्युअर केलेले होते, तर ती पिन काढून घेतलेली आहे आणि एक एक पॅटर्न मी इथे ठेवून घेत आहे. आणि बंद बाजू जी आहे ती माझ्याकडे आहे आणि यालाही मी इथे पिन लावून घेणार आहे. याच पद्धतीने कटिंग करायचं आहे आपल्याला. कटिंगला अजिबात इथे खडू किंवा पेनाची अजिबात गरज लागणार नाही. आता प्रत्येक पॅटर्न अगोदर ठेवायचे आणि याला पिनानं सिक्युअर करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं की प्रत्येक वेळेस आपल्याला वेगवेगळे पॅटर्न ठेवले, वाऱ्यानं उडले तर डबल डबल इथे आखत बसण्याची वेळ येणार नाही किंवा इथे आपल्याला आखायचंच नाही आहे. इथे फक्त पिनानं सिक्युअर करून घेतलं की आपल्याला डायरेक्टली इथे कटिंग करायचं आहे. पण आता ही पॅटर्न कुठे कुठे कोणते मांडायचे ते पहा. पाठ, साईडचा भाग, क्रॉसपट्टी आणि कटोरी व्यवस्थित टाकून घेतलेला आहे. आणि अगोदर आपण इथे बाही कटिंग करून घेतलेली आहे, तोही पार्ट तुम्हाला मी दाखवत आहे. बाही कुठल्या भागात आहे. तर हे जर ब्लाऊज आहे हेवी साईजचं आहे तरीही एका मीटरमध्ये एकदम व्यवस्थित मी इथे आखून घेतलेलं आहे किंवा पॅटर्न याच्यावरती मांडून कटिंग करून घेत आहे. आणि पॅटर्न असल्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा फॅब्रिक थोडंसं उरलेलं आहे. जर आपल्याकडे पॅटर्न नसतील तर अजिबात इथे फॅब्रिक उरत नाही, कारण प्रत्येक जागेवरती थोडं थोडं कटिंग एक्स्ट्रा निघतं आणि मग पॅटर्न पीस थोडा जास्त लागतो. पण जर आपल्याकडे रेग्युलर कस्टमर असेल तर आपण या पद्धतीने पॅटर्न काढून घ्यायचे आणि मग काय होतं मैत्रिणींनो, रेग्युलर कस्टमर असेल तर आपला वेळही वाचतो आणि पॅटर्न जर मांडले तर मग त्यांचं ब्लाऊज जे आहे ते एकदम ॲज it is त्यांना बसूनही जातं. पॅटर्न मांडले तर आपला वेळ वाचतो आणि कमी वेळामध्ये कटिंग याची होऊन जाते. तर बघा आता इथे या पद्धतीने क्रॉसपट्टी मी कटिंग केलेली आहे. आता जो आपला पॅटर्न आहे त्या पॅटर्नवरती आपल्याला हात एकदम व्यवस्थित मांडून घ्यायचा आहे, जेणे की आपलं पॅटर्न हललं नाही पाहिजे. जर पॅटर्न आपलं हललं तर मग आपलं कटिंग जे आहे ते व्यवस्थित होणार नाही, कारण मग कटिंग व्यवस्थित नाही झाली तर आपलं ब्लाऊज व्यवस्थित नाही, फिनिशिंग व्यवस्थित नाही. त्यामुळे मग आपले हे पॅटर्न जे आहे ते अजिबात हलू न देता आपल्याला इथे कटिंग करायचे आहे. तर बघा मी डाव्या हाताने एकदम पॅटर्न व्यवस्थित दाबून घेत आहे आणि त्यानंतर इथे मी गळ्याचा आकार कट करत आहे. कुठलाही आकार कट करताना आपल्या पॅटर्नवरती आपला डावा हात असणं फार गरजेचं असतं. तर बघा याच पद्धतीने मी इथे कटिंग करून घेत आहे. पहा मैत्रिणी, इथे माझा एक भाग कट करून झालेला आहे. आता एक एक करून मी सगळे भाग तुम्हाला कसे कट करायचे तेही या ठिकाणी सविस्तर दाखवणार आहे. आता इथे साईडचा भाग मी इथे कट करून घेत आहे. तर या ठिकाणी मी साईडचा भागही लगेचच कट करून घेत आहे.
या पद्धतीने आपला इथे साईडचा भाग मी कट करून घेतलेला आहे. बघा मैत्रिणींनो, पेन, चॉक अशा कुठल्याही गोष्टीचा वापर न करता फक्त एका पिन मी सिक्युअर करून घेतलेला आहे एक एक पार्ट. तर आपल्याला इथे कटिंग व्यवस्थित झालेली आहे. याच पद्धतीने तुम्ही कटिंग करून घेणार आहात आणि या प्रकारचं कटिंग असेल तर अजिबात वेळ जास्त न लागता फक्त 7 ते 8 मिनिटात तुमचं कटिंग पूर्ण होऊन जाईल. जास्त वेळ लागत नाही. बऱ्याच जणी म्हणतात 5 मिनिटाचं कटिंग, 10 मिनिटाचं कटिंग, पण असं नसताना आपल्याला इथे फार फार सगळे 10 मिनिटं लागतील, कारण आपण पॅटर्न घरात जाऊन शोधणार.
पॅटर्न जे आहेत ते आपण जिथे ठेवलेले आहेत तिथून काढायचे, अस्तर पीस जवळ घ्यायचा आणि त्यानंतर त्याच्यावरती पॅटर्न व्यवस्थित मांडून कटिंग करायचं. आणि कटिंग केल्यानंतर आपल्याला अस्तर आणि अस्तर कटिंग केल्यानंतर पीसही कटिंग करायचा असतो आणि पॅटर्न जे आहे ते आपल्याला व्यवस्थित ठेवून द्यायचे असतात. याला फक्त आपल्याला 10 मिनिटाचं काम लागणार आहे, वेळ लागणार आहे. पण 10 मिनिटाचं कटिंग जर आपल्याकडे पेपर पॅटर्न असतील तर हे कटिंग आहे ते 10 मिनिटात होईल. जर पेपर पॅटर्न नसतील तर हे जे कटिंग आहे तर त्याला वेळ अर्धा तास किंवा 20 ते 25 मिनिटं लागू शकतात. त्याच्यासाठी पेपर पॅटर्न करून ठेवणं फार गरजेचं आहे. तुमच्याकडे रेग्युलर कस्टमर असतील तर तुम्ही याच प्रकारे पेपर पॅटर्न करून ठेवणं फार उपयुक्त ठरेल तुमच्यासाठी. जर प्रत्येक वेळेस तुमचे कस्टमर अशा त्यांच्या रिक्वेस्ट असतील की नेक थोडा लहान मोठा करा, स्लीव्ज लहान मोठ्या करा, तर नेकचा जो आकार आहे बॅक साईडचा तो काढायचा नाही आणि आपला जो स्लीव्हचा आकार असतो तोही काढायचा नाही. प्रत्येक वेळेस स्लीव्ज डिझाईन वगैरे वेगळं राहतं, नेक डिझाईन वगैरे वेगळी राहते. बाकी कटोरीवाले पॅटर्न असतील तर त्यांचे कटोरीवालेच वापरणार आहात आणि प्रिन्सवाले असतील तर प्रिन्सवाले वापरणार आहात. आणि जर त्यांचे दोन्ही ब्लाऊज असतील तर दोन्ही पॅटर्न बॅकचं एकच ठेवायचं आणि फ्रंटचे त्यांचे वेगवेगळे काढून त्याच चार्टमध्ये ठेवून दिले तरीही चालतात. म्हणजे मग आपल्याला कस्टमरला जे हवं आहे ते लगेचच मिळालं जातं आणि कटिंग करायलाही फार सोपं जातं. या प्रकारे तुम्ही पॅटर्न काढून घेणार आहात. तर बघा इथे मी पिनानं जे सिक्युअर केलेलं होतं ते काढून आता एकमेकावरती व्यवस्थित लावत आहे. तर बघा माझी लावण्याची पद्धत याच पद्धतीने मी लावते आणि हे असंच ॲज it is मी इथे नाव टाकून कटोरीवरती नाव टाकायचं आणि कटोरी वरच्या बाजूला ठेवायची आणि ॲज it is ते आहे असं बॉक्समध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचं, अजिबात चुरगळल्या जात नाही. तर बघा आता इथे आहे तर हे काठपदरचं ब्लाऊज आहे आणि इथे काठ आहे ते समोरच्या साईडला मी घेतलेले आहेत आणि या ठिकाणी काठपदर असल्यामुळे बॅकला आणि स्लीव्जला इथे काठ हवे होते, तर इथे स्लीव्जला थोडासा जॉईंट येणार आहे, कारण काठ कमी असल्यामुळे म्हणजेच पीस कमी काढल्यामुळे कस्टमरने इथे प्रॉब्लेम येतो थोडासा, तर इथे आपल्याला थोडासा जॉईंट द्यायचा आहे. इथे मी कटिंग करून घेतलेलं आहे स्लीव्हचं. त्यानंतर बॅक पार्टही व्यवस्थित एकावरती एक पीस व्यवस्थित ठेवा आणि बॅक पार्ट आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी बॅक पार्टही या पद्धतीने कटिंग करून घेणार आहे. आता बॅक पार्टही या पद्धतीने मी इथे कटिंग करून घेते.
स्लीव्ज कटिंग झालेले आहेत. आता त्यानंतर साईडचा भाग आपल्याला इथे ठेवायचा आहे. तर बघा साईडचा भाग कुठे बसतो, तर या ठिकाणी इझी साईडचा भाग बसला जातो. कितीही मोठं छोटं ब्लाऊज असेल तरीही या ठिकाणी बसला जातो. आता इथे कटोरी जसं आपण अस्तरवरती मांडलं होतं सेम त्याच पद्धतीने मी इथे मांडत आहे आणि याचं कटिंग आपल्याला करून घ्यायचं आहे. अस्तर आणि पीसही बरेच जण एकत्र कट करतात, पण माझ्याकडे अस्तर आणि पिसाचा फॉर्म्युला थोडा वेगळा आहे, कारण अस्तर जो आहे ते ॲज it is मी घेते आणि पीस जो आहे तो अर्धा इंच कमीत कमी मी एक्स्ट्रा ठेवते, कारण मग स्टिचिंग करताना काही पीस सिल्की असतात ते सरकतात, मग ते व्यवस्थित बसत नाही. बघा आता हा जो जॉईंट आहे तो स्लीव्हसाठी मी वापरणार आहे. एक जॉईंट मला इथे मिळालेला आहे, त्यासाठी अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवणं फार गरजेचं आहे. आता गळ्यामध्ये निघणारं हे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते दोन स्लीवच्या एका स्लीवच्या दोन बाजूसाठी मी जॉईंट त्याचे बनवणार आहे. बघा या पद्धतीने मी कटिंग करून घेते, कुठेही काही कमी न करता. एकदम छोटासा 80 पण नव्हता हा पीस, 75 सेंटीमीटर होता, पण साडी पन्ना असल्यामुळे इथे व्यवस्थित भरलेलं आहे आणि अस्तर मात्र 1 मीटर लागतं, पण मी तरीही ॲडजस्ट करत आहे कस्टमरचं. फक्त आता बॅक साईडला मला इथे गोटाला कपडा मिळणार नाही आहे, फक्त फ्रंट साईडलाच मला इथे गोटाचा कपडा मिळणार आहे, बॅकला मी गोट देणार नाही. तर पहा या ठिकाणी आता कटोरी ही मी ॲज it is cut करून घेतलेली आहे. याच प्रकारे तुम्ही कटिंग करून घेणार आहात. आता इथे उरलेल्या भागामध्ये मला फ्रंट साईडला जे गोट लागतो आपल्याला, तर इथे मी गोटाच्या पट्ट्या तिरक्या अशा काढून घेणार आहे. तर इथे मी तिरक्या गोटाच्या पट्ट्या काढून घेत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचसोबत बेल आयकॉनवरतीही क्लिक करायला विसरू नका. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये कुठे काही बदल करायचे असतील किंवा तुम्हाला काही चेंजेस हवे असतील तर मला व्हिडिओमध्ये कमेंट करून कळवायलाही विसरू नका, त्यात मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्नही करणार आहे. तर बघा आता हा उरलेला भाग आहे, याच्यामध्येही स्लीवचे दोन जॉईंट निघतात, तर ते मी स्टिचिंग करते वेळेस काढणार आहे. या पद्धतीने आता माझं हे पूर्ण कटिंग झालेलं आहे. उरलेलं हे अस्तर आहे, याच्यामध्ये बटन पट्ट्या वगैरे काढून घेऊ शकते मी इथे. आता त्यानंतर हे आपलं पूर्ण कटिंग झालेलं आहे. आता इथे याचं पेपर पॅटर्नही हे जे आहे ते याच पेपर पॅटर्नवरती कटिंग केलेलं आहे. श्री स्वामी समर्थ.